मराठी मनोरंजन विश्वात एक सुंदर घटना घडली. आपल्या लाडक्या मराठी कलाकारांना लोकप्रिय क्रिकेटर Rohit Sharma भेटलाय. केवळ भेटला नाही तर त्यांच्यात सुंदर संवाद घडलाय. नेमकं काय घडलंय हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाने महाराष्ट्रालाच नाही तर अवघ्या जगाला भुरळ घातलीय. याच हास्य जत्रेतील काही कलाकारांनी नाटकाच्या माध्यमातूनही प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करण्याचा विडा उचललाय. अभिनेत्री Namrata Sambherao आणि Prasad Khandekar यांची प्रमुख भूमिका असलेलं थेट तुमच्या घरातून हे नाटक सध्या रंगभूमीवर धुमाकूळ घालतंय. यामध्ये प्रसाद आणि नम्रतासह भक्ती बर्वे, ओमकार राऊत, प्रथमेश शिवलकर, भाग्यश्री मिलिंद हे देखील कलाकार महत्वाच्या भूमिकेत आहेत. लवकरच या नाटकाची परदेशवारी होणार आहे. त्यामुळे US कौन्सलेटमध्ये व्हिसा प्रोसेससाठी गेलेले असताना तिथे रोहित शर्माची एंट्री झाली, ज्याची एक झलक पाहण्यासाठी लोक आतुर असतात असा रोहित आपल्या कलाकारांना भेटला. एवढंच नाही तर त्याच्या बोलण्यात वागण्यात कमालीची नम्रता आणि आदर होता. विशेष म्हणजे त्याने उत्तम मराठीत सगळ्यांशी संवाद साधलाय. पाहूया रोहित नेमकं काय म्हणाला.
My God, कसे आहेत तुम्ही? आम्हाला खूप छान वाटतं तुम्हाला भेटून. मराठीत बोलता कारण मी तुमचे मराठी बोललेले सुद्धा काही व्हिडिओज पाहिलेत सोशल मीडियावर.
मुंबईमध्ये राहतो, मराठी तर येणार.
Wow.
बोरिवलीला हा, मग आता पण आहे, आई बाबा आहे.
Wow, thank you so much.
Rohit येताच सगळे आदराने उभे राहिले. नम्रताने नमस्कार करत तुम्ही कसे आहात असं विचारलं. त्यावर रोहितने देखील मी मजेत आहे असं म्हणत गप्पांना सुरुवात केली. नम्रता म्हणते, खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. मी मराठीत बोलते कारण तुम्ही मराठीतून बोलल्याचं मी ऐकलंय. त्यावर रोहित म्हणतो, होय मी मराठीत बोलतो. अरे मुंबईत राहतो मी. मुंबईत राहायचं म्हणजे मराठी बोलता आलंच पाहिजे. रोहितचा हा मराठमोळा अंदाज पाहून सगळेच भारावून गेले. नेटकरांनीही प्रसाद आणि नम्रताचं भरभरून कौतुक केलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा आणि मराठी सिनेविश्वातील ताज्या अपडेट, बातम्या आणि गॉसिपसाठी सबस्क्राईब करा Rajshri Marathi.